चिखलीतील भाजपा नगराध्यक्षपदाचे उमेदवार Pandit Dada Deshmukh आणि अठ्ठावीस नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिखलीत भव्य जाहीर सभा घेतली. माता रेणुका मंदिराच्या सानिध्यात त्यांचे स्वागत चिखलीच्या आमदार Shweta Mahale यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार महाले यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचा विदर्भाचा कोहिनूर असा गौरव करत तेव्हा तेव्हा चिखलीत कमळच फुलते असा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी चिखलीच्या विकासासाठी शासनाने दिलेल्या निधीचा उल्लेख केला. आमदार Shweta Mahale यांनी मागितलेल्या प्रत्येक प्रस्तावाला शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याने रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि इतर सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्याचे त्यांनी सांगितले. या विकासाच्या पुढील टप्प्यासाठी भाजपाला संधी द्यावी असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. नगरपालिकेवर दीर्घकाळ वर्चस्व ठेवणाऱ्या एका विशिष्ट कुटुंबावर टीका करत फडणवीस म्हणाले की, भाजपा भ्रष्टाचाराला कधीही स्थान देत नाही. आपल्या नगराध्यक्षाने चूक केली तरी त्याला पदावरून काढण्याचे धैर्य फक्त भाजपामध्ये आहे. चिखलीतही आमदार महाले यांनी असा पायंडा घातला असे ते म्हणाले. विकासाच्या विविध योजनांची माहिती देताना त्यांनी एकशे अठ्ठावीस कोटींची पाणीपुरवठा योजना, वायझाडी तलावासाठी चौदा कोटी, रस्त्यांसाठी एकशे तीस कोटी आणि इतर प्रकल्पांसाठी ऐंशी कोटींच्या निधीचा उल्लेख केला. चिखली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांची उभारणीही करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. शहराच्या वाढत्या गरजांनुसार शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, भुयारी गटार आणि घनकचरा व्यवस्थापनासाठी भाजपाकडे व्यापक विकास ब्ल्यूप्रिंट असल्याचे सांगत त्यांनी Pandit Dada Deshmukh यांना नगराध्यक्षपदी निवडून देण्याचे आवाहन केले. या सभेला कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.